नमस्कार, आम्ही आज मार्केट यार्ड पोलीस स्टेशन येथे जमलो आहोत. आमची एक खूप साधी मागणी आहे की इम्तियाज जलील नावाचा जो भडवा आहे, ज्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावर काळं फासलंय, त्यांनी एवढी हिंमत दाखवली आहे, तर त्याच्यावर एफ आय आर रजिस्टर व्हावी अशीच आमची इच्छा आहे. मला माहिती नाही पोलीस प्रशासन या छोट्या गोष्टीसाठी एवढा का विचार करतंय. ज्यावेळेस अं, महाराजांच्या नावावर काळं फासलं जातं त्यावेळेस तुम्ही शांत बसताय, मग आमच्यासारख्या जनसामान्यांनी करायचं काय? हिंदुत्व ज्यांच्यामुळे टिकून आहे, आज आम्ही मोकळा श्वास घेतोय, त्या महाराजांबद्दल जसं आज होतंय आणि तेही संपूर्ण हायवेवर, म्हणजे छत्रपती संभाजीनगर पासून मुंबईपर्यंत हायवेवरच्या प्रत्येक फलकावर काळं फासलं गेलंय. त्यावेळेस मला वाटतं प्रत्येक हिंदू झोपला होता. आता तरी जागे व्हा, आता तरी संघटित व्हा आणि त्याच्यावर मोठ्यात मोठी कारवाई व्हावी, आता तरी एफ I R register व्हावी प्रत्येक ठिकाणी, एवढीच आमची मागणी आहे. आणि आम्ही हीच अपेक्षा करतो की वरिष्ठ आम्हाला सहकार्य करतील, तोपर्यंत आम्ही इथेच बसून आहोत. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.